नमस्कार माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना शुभ सकाळ. बघा सकाळची वेळ आहे मैत्रिणी, पण छान असं ऊन पडलेलं आहे, कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे म्हटल्यावर सकाळी देखील ऊन पडलेलं आहे. आणि इथे बघा मस्तपैकी अबोली फुललेली आहे. तर मैत्रिणी सकाळचं असं छान फ्रेश वातावरण आहे आणि चला सकाळी सकाळी आपल्याला घरामध्ये आज बनवायचे आहे कांदा पात. तर चला आपण बघूया रेसिपी. तर मैत्रिणी मी आज घेतलेली आहे सकाळी सकाळी अगदी कांद्याची पात बनवायला. तर काल आपण आपल्या शेतातून काम करत असताना कांद्याची पात मी घेऊन आलेली आहे आणि स्वच्छ निवडून घेतली, धुवून घेतली आणि त्यानंतर कापलेली आहे आणि एकदम पिळून निथळून ठेवलेली आहे बघा इथं परातीमध्ये. आणि म्हटलं चला झटपट अशी कांद्याची पात बनवू, कारण आपल्या शेतामध्ये आहेच तर ती भाजी काय खायला हरकत नाही विकत आणण्यापेक्षा. आता छानपैकी तेल मी आपलं कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर आपलं तेल जरा वेळ मी तापून देते आणि त्यामध्ये तेल तापल्यावर मी टाकणार आहे थोडीशी मोहरी. तर मोहरी छानपैकी तडतडून देऊ मैत्रिणींनो आणि त्यानंतर जिरे टाकून घेऊ. याला चांगली छान अशी तडतडतीये आणि त्यामध्ये मग ही कांदा पात टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. हे बघा आपले छान असा तडका बसलेला आहे जिरे मोहरीचा. तर मैत्रिणींनो याच्यामध्ये मी थोडीशी मिरची पावडर टाकून घेते, कारण लाल तिखटच मिरची पावडर टाकायची. आणि कांद्याच्या पातीला मी टाकणार आहे अगदी हरभऱ्याची डाळ. हे बघा डाळ मी अगदी 10-20 मिनिटं धुवून घेतलेली आहे, भिजत ठेवली आणि भिजल्यानंतर धुतलेली. आणि मग आता आपण वरतून ही कांदा पात टाकून देऊ मैत्रिणींनो. तर अगदी देठाचीच कांदा पात मी कापलेली आहे, कारण देठाचा रस भाजीमध्ये उतरला आणि एकदम चविष्ट आणि छान लागते भाजी. नुसते अगदी हिरव्या पातीची करण्यापेक्षा देठ घालून करायची, तर मी इथे देठ घालूनच केलेली आहे. तर बघा सगळी पात मी टाकून घेते आपल्या कढईमध्ये. तर कढई एकदम गच्च फुल भरलेली दिसते मैत्रिणींनो, परंतु ही भाजी शिजल्यानंतर अगदी कमी होतीये, कारण याला एवढं निथळून घेतले तरी पण पाणी सुटतं. तर मी आपलं थोडंसं का आता मीठ चवीपुरतं टाकून घेणार आहे. तर बघा मैत्रिणी एवढं आपलं हा चमच्याभर मीठ बास होणार आहे. आणि त्यानंतर मी हलवून घेते भाजी जरा.
तर छानपैकी आपल्याला आज कांदा पातीची भाजी बनवायची आहे. तर 5 मिनटं आपण याला असंच शिजवून देणार आहे मैत्रिणी आणि नंतर छानपैकी अशी मिक्स करणार आहे. डाळ त्याच्यात घातली ना तर डाळ मिक्स होईपर्यंत हलवायची. तर बघा मैत्रिणी, छानपैकी आपली आता कांदा पात भाजी शिजत आहे मस्तपैकी एकदम. मी अशी हलवून घेतलेली आहे. हे बघा किती सारं पाणी सुटलेलं आहे, एवढं निथाळून घेतलेलं आहे. तर हे बघा, आणि एवढ्या पाण्यामध्ये आता अगदी 5 मिनिटामध्ये आपली भाजी शिजून तयार होणार आहे. कारण पात ही ओली असती मैत्रिणी आणि त्याच्यामध्ये आमचंच पाणी असतं पातीमध्ये, आमचंच त्याच्यामध्ये मॉइश्चर असतं आणि त्याच्यामुळे ही भाजीमध्ये पाणी न टाकता तरी पण पाणी सुटतं. आणि छानपैकी आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे मैत्रिणी. कशी वाटली कांदा पात? शुभ दुपार सगळ्या माझ्या गोडगोड मैत्रिणीला. मैत्रिणी, एक मी आपल्या अंगणातलं एक फुल तोडून घेतलेलं आहे मस्तपैकी आणि म्हटलं चला आता आपल्या डोक्यात खोचावं, कारण मला खूप सारी फुलांची आवड आहे. मी आपल्या अंगणामध्ये वेगवेगळी फुलझाडंही लावलेली आहे आणि कुठलंही फुलं असू द्या, झेंडूचं असू द्या, शेवंतीचं, गुलाबाचं, मी प्रत्येक फुलं आपलं नेहमी डोक्यामध्ये लावत असते. मला डोक्यात फुलं लावायला खूप आवडतं. तर मैत्रिणी, मी बसलेले आहे आता निवांत माझ्या अंगणामध्ये, कारण सकाळचे आता सगळे काही माझे काम आवरलेलं आहे. सकाळी तुम्ही सगळ्यांनी पाहिलं मी काल आपली कांद्याची पात आणली होती, कारण काल गेली होती मी खुरपाय आपल्या शेतामध्ये आणि तिथून कांदा पात आणली आणि मस्तपैकी भाजी बनवली. कारण उन्हाळा दिवसामध्ये अगदी हिरवीगार भाजी काही ना काही खावंसं वाटतं. कसं आहे, पातळ रस्सा भाजी तर जास्त नकोच वाटती, मग म्हणून मी बनवले आपली आहेच शेतामध्ये, तर म्हटलं चला मस्तपैकी भाजी बनवावी. आणि उन्हाळा म्हटल्यावर खूप सारं ऊन मैत्रीण बघा आता माझ्या अंगणात इकडं शेतात सगळीकडं उन्हाचा जोरदार तडाखा पडलेला आहे. आणि काल देखील इतकं सारं ऊन लागलं, कारण खुरपणी चालू होती डेंगळ्याची. तर एका दिवसामध्ये मैत्रिणी खुरपून झालं आणि आज आहे निवांत. तर म्हटलं चला घरातलं आपलं सगळं काही काम आवरलेलं आहे आणि बसलेले आहे आपल्या अंगणामध्ये. तर म्हटलं एक माझ्या यूट्यूब फॅमिलीला आनंदाची गोष्ट सांगावी, कारण मैत्रिणी आपला चॅनल तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघता, तर आपल्या चॅनलवरती आता 2000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत मैत्रिणी. आणि आनंदाची सांगायची बाब अशी की आपला चॅनल मोनिटाईज देखील झालेला आहे. म्हटलं चला ही आपली आनंदाची बाब आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावी मैत्रिणींनो. तर कसं असतं मैत्रिणींनो, हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. जे काय आपण केलेलं आहे ते, कारण तुम्ही सगळेजण मला चांगला प्रतिसाद देता, चांगला सपोर्ट देता, त्याच्यामुळेच अगदी असे नवीन नवीन व्हिडिओ काढायला हुरूप येतो आणि मी व्हिडिओ बनवते आणि तुमच्यामुळेच आपल्या चॅनल आज मॉनिटाईज झालेलं आहे मैत्रिणींनो. तर खूप जास्त खूप दिवसाचं स्वप्न होतं आणि आज ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे मैत्रिणींनो. तर कसं असतं मैत्रिणींनो, कुठलीही गोष्ट करायची म्हटलं का त्याच्यामागे आपल्याला आपल्या घरच्यांचा सपोर्ट आधी हवा असतो, घरच्याचा पाठिंबा हवा असतो आणि तेच माझ्या घरच्यांचा सपोर्ट आणि पाठिंबा देखील माझ्या पाठीमागे असल्यामुळे आज हे स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे मैत्रिणींनो. आपण म्हणतो ना का सुखी संसाराची गुरुकिल्ली, तर आपल्या सुखी संसारामध्ये जे काय आपण स्वप्न रंगवलेलं असतं आणि आज ते स्वप्न, ते ध्येय पूर्ण झाल्यावर मैत्रिणींनो हा आनंद माणसाला खूप सारा मोठा आनंद होतो. तो आनंद अगदी गगनात मावत नाही आहे असं होतं. कारण कुठलीही गोष्ट असू द्या, कारण आता प्रत्येकाचंच बघतोय मैत्रिणींनो, हा संसाराचा खूप सगळ्यांचा रगाडा चालू आहे आणि या संसारातून काही ना काही वेगवेगळं मैत्रिणींना करावंसं वाटतं आणि प्रत्येकाला मला माहिती आहे माझ्या मैत्रिणींना वेगवेगळे छंद आवड असती, प्रत्येकाला वेगवेगळी असती. कोणाला गाण्याची असती, कोणाला लिहायची असती, कोणाला काही डान्स करण्याची, कोणाला काही म्हणजे असं काहीतरी जॉब करण्याची, काहीतरी छोट्या धंद्यापासून काहीतरी मोठं करण्याची, म्हणजे प्रत्येकाला शेतात काम करण्याची, असं वेगवेगळी प्रत्येकाला आवड असती, छंद असते. आणि मी तर म्हणते की प्रत्येकाने हे आपला आवड आणि छंद जोपासले पाहिजे. घरचा जर प्रत्येकाला आपल्या साथीदाराचा, आपल्या नवऱ्याचा, आपल्या जोडीदाराचा जर सपोर्ट असेल, आपला पाठिंबा असेल तर मैत्रिणींनो कुठलीच गोष्ट अवघड नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही उतरा, लेट का होईना माणूस त्याच्यामध्ये सक्सेस होतो आणि स्वतः आपण काही ना काही करतो याचाही आनंद मैत्रिणींनो भेटतो. आणि त्यातनं कसं आपण केल्याचं समाधान, सुख हे अगदी जास्त असतं. आणि तेच मी यूट्यूब चॅनल चालू केला आणि तेच आज माझं सक्सेस झालेलं आहे. मला तर खूप भारी वाटतंय मैत्रिणींनो. तर मला यूट्यूब म्हणजे काय किंवा कसे व्हिडिओ तयार करायचे किंवा काय काहीच याच्यातली कल्पना नव्हती, माहीत देखील नव्हतं. पण कसं झालं मैत्रिणींनो, करोना काळ चालू होता आणि त्या करोना काळामध्ये आपण सगळे निवांत होतो. मग त्यावेळेसला जास्त काही काम नाही, काय नाही, मग घरी बसायचं. माझ्याकडे मोबाईल देखील त्यावेळेसला नव्हता, परंतु असंच आमच्या आव्हानचा मोबाईल कधी मधी घ्यायचे आणि व्हिडिओ वगैरे बघायची. तर म्हटलं नेमकी काय काय असतंय, व्हिडिओ कसा तयार करायचा काय, आणि मलाही वाटायचं का मी देखील असं तयार करू शकत नाही का. तर व्हिडिओ आधी तयार कसा करायचा, त्याचं एडिटिंग कसं करायचं, अपलोड कसं करायचं, काहीच येत नव्हतं. तर सुरुवाती सुरुवातीला माझ्या मुलांनी शिकवलं आणि त्यानंतर थोडं थोडं शिकता शिकता मैत्रिणींनो असं शिकत शिकत गेले आणि आत्ता मी असं छानपैकी व्हिडिओ तयार करायला लागलेले आहे. आणि तरी पण माझं कंटिन्यू नाही आहे, पण इथून पुढे आता मला असं वाटतं की कंटिन्यू मी आता व्हिडिओ तयार करेल आणि आपल्या चॅनलवर मैत्रिणींना अपलोड करत जाणार आहे. सगळ्यांनी अशी साथ द्या, सपोर्ट द्या आणि तुमचा जर पाठिंबा असेल तर मैत्रिणींना आपण पुढे जाऊ शकतो. तर म्हटलं चला आपली ही एक आनंदाची गोष्ट माझ्या मैत्रिणींबरोबर शेअर करावी. तर खूप छान भारी वाटते मैत्रीण. तुम्ही देखील एक वेगवेगळे जे ज्यामध्ये आपल्याला आवड आहे, हौस आहे ते सगळ्यांनी करा. त्यामध्ये मैत्रीण म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे. अगदी आधी नाही परंतु असं करत थोडं थोडं करत कधीतरी आपण त्याच्यामध्ये सक्सेस होतो, मोठं होतो. तर असं करा. तर आधी प्रत्येकजण कुठलीही गोष्ट करताना मैत्रीण नावं ठेवत असतात. हा अनुभव मला देखील आलेला आहे. परंतु कुणाचीही पर्वा न करता ज्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे, ज्यामध्ये आपल्याला आवड आहे ती गोष्ट मैत्रिणींनो केलीच पाहिजे. आपण म्हणतो ना, एक आपली म्हण आहे की टाक्याचे घाव सोसल्याशिवाय मैत्रीण देव पण येत नाही. देवाला देखील टाक्याचे घाव सोसावे लागलेले आहे. देवाला देखील असे सहन करावं लागलेलं आहे. तेव्हा देवाला कुठेतरी देवाची मूर्त तयार झाली आणि ती मूर्त मंदिरात बसून आज आपण त्याची सेवा करतो. तसंच आपल्या जीवनामध्ये देखील आहे. अगोदर कोणी ना कोणी नावं ठेवत असतात, कोणी ना कोणी बोलत असतं, परंतु जेव्हा एकदा आपण त्यामध्ये चांगलं नाव कमवतो, आपल्याला म्हणजे चार लोक चांगलं म्हणतात, तेव्हा तेच नाव ठेवणारे लोक आपल्याला डोक्यावर घेऊन मिरवतात. असा मला देखील अनुभव आलेला आहे मैत्रिणींनो. तर चला, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ, आज आपली कांद्याच्या पातीची भाजी, तर सांगा मैत्रिणींनो. तर बाय सगळ्यांना मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तर आपल्या चॅनलला जे कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाय मैत्रिणींनो.